श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. स्वतःविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी 5 प्रश्न या भागात घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1. आपण स्वतःला कोण समजता? लोकांना काय उपदेश करता? महाराजांचं उत्तर, तुम्ही जे जे मी आहे असे समजता ते मी नाही. तुमच्या कल्पना संपतात तिथं मी आहे, पण आज तुमच्या आनंदात मी आहे. आनंद म्हणजे समाधान. श्रीरामाचा मी एक हीन, दीन व अज्ञानी असा दास आहे. मी लोकांना उपदेश करत नाही. आपण होऊन त्यांना कधी बोलावत नाही. जे माझ्याकडे येतात व प्रश्न विचारतात त्यांना मी फक्त रामाचे नाव अखंड घ्या असे सांगतो. प्रश्न क्रमांक 2. आपण व्यवसाय काय करता? महाराजांचं उत्तर, मी रामाचे अखंड नामस्मरण करतो. प्रश्न क्रमांक 3. महाराज, आपलं लहानपण कसं गेलं? महाराजांचं उत्तर, अगदी लहानपणापासून माझ्यावर नामाचे संरक्षण छत्र होते. मला नाम घेण्यास कोणी सांगितलं नाही. नाम बरोबर घेऊनच मी आलो. आजोबांचे माझ्यावर विशेष प्रेम होते, पण मला मात्र एका नामाशिवाय काहीही आवडत नव्हते व आजही आवडत नाही. मी काय करावं याबद्दल मला आतून नामच मार्गदर्शन करी. नामाकडून सूचना आली म्हणूनच मी घर सोडलं. लहानपणापासून नामाची कृपा माझ्यावर होती. मला वाटायचे की नाम हे सत्य व चांगले आहे. नाम सर्व सद्गुणांचे भांडार असून तेच आपले खरे धन आहे. मी जिथे जायचो तिथे नाम बरोबर घेऊन जायचो. त्यामुळं कोणता माणूस कोणत्या भूमिकेवर आहे ते मला आपोआप कळायचे. नामाच्या कृपेमुळं माझी त्यावेळी अशी अवस्था होती की ज्याच्याजवळ जी विद्या असे ती त्याने मला आपण होऊन बोलावून द्यावी, पण त्या विद्येने माझे समाधान होत नसे आणि मी पुढे निघून जायचो. त्यामुळं हठयोग, मंत्रतंत्र प्रयोग इत्यादी विद्या माझ्यापाशी आहेत. अर्थात नामापुढं त्या साऱ्या फिक्या पडतात. प्रश्न क्रमांक 4. महाराज, आपली आई आपल्याला कोणत्या नावानं हाक मारत होती?
महाराज उत्तर देत आहेत, आई हे दैवत आहे यात शंका नाही. आईवर ज्याचे प्रेम नाही त्याचे भगवंतावरही प्रेम नाही. तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी कसे देऊ? ज्याची देहबुद्धी नाहीशी झाली त्याची आईची जाणीव कमी होते. सगळ्याचा विसर पडल्यावर सर्वांची आठवण करणे कठीण जाते. कसं सांगू तुम्हाला? संत होणं हे जितकं अवघड आहे तितकं देहबुद्धीत येणं मला अवघड आहे. भगवंताचा अवतार जरी झाला, तो अयोनी संभव जरी असला तरी आई त्याला आपल्या मुलाप्रमाणेच पाहत असणार. माझ्या लहानपणी टोपण नावाने हाक मारण्याची पद्धत नव्हती, तेव्हा नावानेच किंवा त्याच्या अपभ्रंशानेच आई हाक मारत असणार. प्रश्न क्रमांक 5. महाराज, आपण आपल्या आईबद्दल काही सांगा. महाराज सांगतायत, आपण आंबा खाल्ल्यावर तो आंब्याच्याच झाडाला आलेला आहे, बाभळीच्या झाडाला तो नक्की आलेला नसणार. हे आपण सहज समजतो, तसंच इथं समजावं. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.